तर कशा आहेत मित्रांनो, सगळ्यांना माझ्याकडून क्रांतिकारी जय भीम तुम्हाला. तर आजचा ब्लॉग आपला असा विषय, तर मी कामातनं लवकर आलो, सुटलो लवकर, कारण की आज जायचं आपल्याला कुठेतरी एक लोकेशनला, कारण की आर्यने मला फोन केला, बोलतो तू लवकर सुट, आज संध्याकाळी आपल्याला कुठेतरी जायचं आहे. आज तुम्हाला सांगतो कुठं जातोय कुठं नाही. आणि ही पहिली ड्रेसिंग बघा आपली कशी आहे, तर नक्कीच सांगा मला. ही आपली ड्रेसिंग आहे भाई, काय विषय आहे भावानो ड्रेसिंग. आणि हा तर भरपूर दिवसाने आला आहे, कारण की असं झालेलं भरपूर म्हणजे ब्लॉग जास्त दाखवत नव्हता, कारण टाईम नव्हता भेटत होता मला. तर मिनी ब्लॉग तर तुम्हाला माहिती आहे यूट्यूबला आपण टाकतोच आहे, यूट्यूबला मिनी ब्लॉग डेली. तर मिनी ब्लॉगला सपोर्ट करा. आणि तुमच्या आता जाऊ, आता निघू, कारण की अरे जाऊन फोन आलेला, बोलतो चल बाबा लेट किती झालास तू, बोलो आलो 10-15 मिनिटात आलो. तर आता जाऊ खाली. मित्रांनो आता निघायचा टाईम झाला, तब तक आपण हे अत्तर लावू, नवीन अत्तर आहे भाई, मला आत्तीने दिलेलं, तुम्हाला माहिती नसेल तर मिनी ब्लॉगमध्ये मी टाकलेलं आहे हे अत्तर. तर विषय काय माहिती आहे का आपला, आता अत्तर लावू आणि जाऊ फटाफट, कारण की लेट लेट झालो आपण. तर निघू रवा ब्लॉगमध्ये लास्ट, आता अत्तर लावू. तर मित्रांनो आपण निघालेलो आहे, आपल्यासोबत आहे ऋतिक आहे, शिवेश आहे आणि आपला तर भाऊ तयारच आहे. ते काय नाही, आता निघालो आम्ही. बघू शकता भाई गाडी तर आपली काढलेलीच आहे. विषय असा आहे, गाडी लावणार कुठं तिथे जाऊन तर सांगतो. आता आम्ही जातोय कुठं, तर रवा ब्लॉकमध्ये डायरेक्ट लोकेशनला जाऊ आपण, रवा ब्लॉकमध्ये रवा आरामात. यो बघा, यो ड्रायव्हर असा आहे, असं काय विषय नाही, आरामात जाऊ. ट्रॉफिक पण मजबूत आहे भाई, बघ या साईडला पण ट्रॉफिक आहे, या साईडला पण ट्रॉफिक आहे. तूच भाई जाऊ आपण भाई. यार नको, दुखतंय कान भाई, आधीच कान सून झालेत. तर भेटू डायरेक्ट लोकेशनला. मित्रांनो आता बघू शकता आम्ही ह्या साईडला जाणार, इथं जाणार आहे. बघू शकता आता आम्ही पोहोचलो आहे जवळच. काय वाटतं तुला भावा? डेंजर काम आहे, डेंजर काम आहे. आता एक विषय झालेला आमचा, तर कारण की पोलीस होते, मग आम्ही काय रोटेशन मारून आलो डायरेक्ट पूर्ण रोटेशन, कारण की आपल्या गाडीचा नंबर प्लेट नाही. तुम्हाला दाखवतो लास्टला. आता आपण जाऊ पटापट आणि तर बघू काय विषय आहे काय नाही विषय. तर रवा ब्लॉक मध्ये लास्ट तक आपण बघा मित्रांनो, दाखवतो दामा काय विषय नाही भाई. जाऊ मस्त की बघू, ट्राय करू बसायचा. ऑनलाईन कोणाकडे कॅश असेल तर जाऊ, आपल्याकडे तर ऑनलाईन आहे भाई. तर गाडी लावू कुठेतरी पहिला, तर आतमध्ये जाऊ. मित्रांनो पार्किंग नाही भेटत होती भाई, आता बघू काय विषय आहे. तर पार्किंगचं बघू कुठे पार्किंगला लावू गाडी. गाडी लावू म्हणजे साईडलाच लावू गाडी, कारण की फाईन बिन बसा नको बाबा. पार्किंग इम्पॉर्टंट असते बाबा, गाड्यांचे उचलतात र भाई. ना विषय काय ना भाई, पार्किंग लावलेलं आहे आपण. काय नाही बघू काय ऋतिक काय वाटतं बाबा विषय बघा ना कसला भाई.
चांगलं आहे कडक.
हँडल लॉक केला का? कर करून टाक तिकडे हँडल लॉक करू.
ओके, I थोडी ऋतिक काय नाही विषय बघ, गाडी इथं लावलेली आहे आपण गाडी समोर. ही बघ आर्यन, ही गाडी बघ कितीची आहे ही गाडी.
इथं स्टुडिओ लागो ना.
काय नाही, आपण जाऊ मस्त आहे की आता आतमध्ये राहा ब्लॉकमध्ये लास्ट तक. हे बघा भारी वाटतं भाई विषय काय भाई इथं. हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांच्या पुतळा लावला.
इथं चांगला घे तुला.
अरे पैसे ना आता मॅडम, गरीब आला मी सगळा भाई इकडे बघ. जावा थांब जरा 2 मिनिटं वा. काय माहित दिसेल का नाही गाईस तुम्हाला. त्या ताई नाचतात आहेत. मस्त भाई विषय काय नाही, जाऊ चला पुढं आपण. कसला लागला भाई. तुम्हाला ड्रेस पाहिजे का भाई? ड्रेस आर्यन गॉगल घे, गॉगल पण आहे भाई इकडं. ह्याला काय बोलतात आर्यन? खायला घे, खायला घे. काय नाही विषय, तू स्टोरी टाकत असेल भाई. याची घ्या भाई विषय. नाद नाद करता का भाई? तर नाद देव बघ भाई, काय भाई विषय नादीचा आहे, नादीचा. काय नाही अरे चल ना बसू इथं का, चल. काय नाही घेत, काय दर नाही वाटत वरती यायला बसते विषय काय ना भाई. हा
पैसे नाही राम
चल तिथं जाऊ, तिथं चल.
अजिबात नको.
अरे चल, अरे काय नाव तिथं ऋतिक? अरे अडली ये. छोटू बघ, यो बघ कसला गेलत भाई. नाद करा, छोटाचा नका नाद करू. कुठला घ्यायचा? यो काय आहे? यो बघा काय विचार आहे भाई, हसत भाई. यो काय? अरे वा, ओ my God, खतरनाक आहे भाई. जाऊ दे चल. याच्यातला काय घ्यायचा बाबा? काय घेतं अरे? हे घेतं <laughs>
यो काय काय
हे बघा, यो मला आवडला सगळ्यात भारी मस्त मित्रांनो, कारण की एक साईडला शिवाजी छत्रपती संभाजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
पण बाबासाहेबांनी सांगितलं, आता
गाडी बिडी घेतात. लहान पोरगास तू.
200 करतो तू.
कसली
राजा निवडला
याच
ही गाडी 200ला घेशील तू?
जाईल, तुमचं हवं तसं सरकारची
पोलीसची घे.
ही बघ, ही गाडी घे बाबा, पोलीसवाले येतील अरे तुझ्या पाठी.
ताकद आपल्या संविधानाच्या रूपानं मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे, पहा किती समानता.
गाडी चालव बाबा, काय विषय नाही. बघ हे बघ, इमान पण चालव.
मजा नाही याच्यात.
आपण आजकाल म्हणतो
इमान तर गाणं कुठला तो?
हा मग
जगातला नंबर 1 श्रीमंत अंबानी आता अदानी चालला गेले.
इमान तो कल्लाय गो. नको दंपण नको घेऊ 6 चाकाची बाबा, काय बिझी नाही,
आता मला सांगा, अदानी वोटिंगला इकडे, बरोबर आहे, आणि एक भिकारी पकडूया आपण,
काय नाही विषय बाबा, घे तू. कितीला बोलतो? 200ला.
तो इकडे मतदानाला,
सगळ्या 200ला का?
हे
<laughs>
त्याला किती अधिकार आहे मताचा आणि याला
वेगळाच आहे काहीतरी.
वेगळा 4-6 चाकाची आहे.
किती अधिकार आहे?
ए जीपी नको घेऊ,
एकच आहे ना. पहा कशी समानता आणली बाबासाहेबांनी.
तो मॉन्स्टर आहे
हे स्वप्न आहे.
बाई. काय घेतो तू?
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणतात की बाबासाहेब जर आमच्या जन्माला आले असते तर इथे उगवत्या सूर्याला आम्ही डॉक्टर बाबासाहेब
बचपन बचपन, हे बचपन याद आ गया.
आपण ही घेऊ.
आंबेडकरांचं नाव दिलं असतं.
याच्यानं डायरेक्ट चौघ फिरवा पण.
ज्यावेळी संविधान लिहिलं त्यावेळी बाकीच्या लोकांनी सांगितलं, अहो 10 वर्ष हे संविधान चालेल
ही गाडी घे, चव्हाण आपण, विषय काय नाही.
हे काय काय
हो, असं कुठे असतं का लोकशाही, लोकांमधून निवडायचं?
विचार विचार
पण आज 75
चालत नाही.
चालू नाही होणार.
वर्ष आपल्या संविधानाला झालेलं आहे.
कुठे गेला तो?
हे संविधान तुम्हाला
काय आहे?
ये कितीचे आहे?
सगळ्यांचं रक्षण करते, आपल्या सगळ्यांना या भारताला जर एका धाग्यामध्ये गुंतवून ठेवलं असेल तर या संविधानानं ठेवलेलं आहे.
250.
अपने यहाँ सस्ता नहीं है दोस्त, अपने यहाँ छोटा है महंगा है।
की वेग नका मोजू तो वादळाचाही पुढे होता, वेग नका मोजू तो
छोटा भी और महंगा भी है.
इसका कुछ तो कम कर.
वादळाचाही पुढे होता, अरे उंची नका
इसका कुछ तो कम कर.
हाँ, कम कर इसका कुछ तो.
मोजू तो आभाळाची मान होता. जग चालले होते काळाच्या मागे मागे, एकटाच भीम माझा
आज आ जाओ या लास्ट दिन आओ,
कितना दिन है?
त्या
रेट
लास्ट दिन कितना
काळाच्याही पुढे
वही मिलेगा.
दिन है?
होता, एकटाच भीम
कितना दिन है?
14 तारीख को है.
माझा काळाच्याही पुढे होता.
14 तारीख लास्ट आहे. अरे भरपूर दिवस आहे मग.
मेरा इतना, अरे पोऱ्याला घे, पोऱ्याला.
त्याला शिव तू बोलला ना.
अरे मेरा इतना सा बच्चा है, उसके लिए चाहिए.
हा
ठीक है, बच्चों के लिए है ना, अपने लोगों के लिए थोड़ी है.
ऐकलं नाही ना तुम्ही, घोषणा जोरदार दिल्या नाही काही कळत नाही बाबा.
देतो ना, 150 ले लो ना भाई,
150 रुपये घे.
डॉक्टर बाबासाहेब
बरोबर आहे.
रोशन, आपण हेलिकॉप्टर मध्ये फिरू, हेलिकॉप्टर.
आंबेडकरांचा.
हेलिकॉप्टर जाऊ, अरे हेलिकॉप्टर घेऊन जाऊ आपण डायरेक्ट.
कोई भी ले लो, ये सब 200 वाले हैं, वो 250 वाले
कोण ढोलकार आहे, कोण
दुनिया फिरू,
हैं, ये
डफडे,
दुनिया अख्खी दुनिया फिरू.
150 वाले हैं.
आता एक काम करूया प्रकाशजी, हे दोन ग्रुप तुम्ही कोणता घेता?
विषय काय नाही, लोक असतात काय नाही बोलत, लोकांचं काय ऐकून काय, लोक काय बोलत असतात काय नाही.
टॉस उडूया का हे बाजूला ती बाजू?
14 दिवस अरे एक दिवस आहे अजून, आपण 14 तारीखपर्यंत आहे, आपण बसू तिथं.
ही माझी पहिली बाजू मला
त्याचं जाणार मी तिथं, याच्यावर भूतावर जाणार मी नेक्स्ट टाइम.
रे कमी
बघू
दर्जा नाही है डॉक्टर
करते का नाही हो?
2-3 तारखेला जाऊ.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
2-3 एक्झाम झाल्यावर जाऊ.
अरे बाबा
एक्झाम काय सकाळी असतात तुझी?
तुमचा बघू, तुमचा बघू.
कारण काय घेतोय, कुठली घेतोय? हे
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे नको, अशी लवरची नजर येईल.
400. 400 का 300?
हे तुम्हाला मी पहिली संधी दिली होती, म्हणजे पहिला आमचं झाल्यानंतर यांनी उडी मारली.
लवर पटक उघडते खिडकीमध्ये. खिडकीमध्ये तो कुठला गाणं आहे खिडकीचा?
आता तुम्ही पहिली उडी मारा, मग आमचं माझा.
खिडकीमध्ये कुठला तरी गाणं आहे.
ओके, बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
इजो असो काय नाही विषय बाबा.
भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ज्यांनी संपूर्ण भारतभर कार्यक्रमाद्वारे पोहोचवली, जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आणि बोलायचंय सगळ्यांनी, जरा जोर लावायचंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पटापट पटापट. अरे ते घे ना, SAB जाऊ दे, नको. आपला भारत जास्त चांगला आहे. काय नाही विषय, भेटणार भेटणार मागे.
बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे लवसाठी गाडी घे. चला मी काय ऋतिक वाटतं काय सिंगल भाई मी, मला सांग भाई, सिंगल आहे मी.
दीक्षा दिलेल्या मार्गाने
काय घेऊ बाबा, काय घेऊ
रोशन काय लवरसाठी काय घेतलं?
लवासाठी? बघतोय काय चॉईस करतोय, यातलं काय पसंत आलं तर.
घे ना ती पोरी होईल बघ.
आता जायचं आहे ना?
कुठे आहे आता घरी? चला आता निघू बाई, भरपूर टाइम फिरलो आपण. लास्ट
शिक्षण घ्या, शिका, संघर्ष संघर्ष.
तो माकड आपल्या घरात आहे, कुणाला पाय.
बौद्ध दीक्षा घेतली तो शांतीचा
अरे काय घेतं?
आणि अहिंसेचा असा धम्म मला शिकू दिलं नाही, तुम्ही कसं शिकणार?
हे अरे वा, मला आवडलं सगळंच भावा, मला हे चांगलं आवडलं भाई. इथं आलं तर याच्यामुळे आलं भाई.
संघर्ष आला,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं सगळी मतलब अशी ते काका उभे आहेत, चांगलं वाटतं बा.
संघटित व्हा, संघटित होऊ देत नाहीये तेव्हा संघर्ष आला.
पब्लिक तर मग तिथं बसलेले आहे.
म्हणून मी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
आणि त्याचा सगळ्यात जास्त आहे ना ह्या दादांना ओळखतं का नाही मला नक्कीच सांगा. बघा दिसतं का तुम्हाला ते निले टी शर्टवाले, त्यांना नक्कीच सांगा, कारण की त्यांना
मी हा समतेचा रथ इथपर्यंत आणला. हो,
कुठला कुणाला घेतो? तुला घेतो का?
मला जेवढं करता आलं तेवढं मी केलं.
तुला घेत असं योग आहे, टक्का योग आहे,
हा समतेचा रथ मी इथपर्यंत आणला. तो पुढे नेता आला तर नक्कीच न्या, पण तो मागे नेऊ नका, मागे नेऊ नका,
टक्का घेतो तर योग आहे. अरे अरे सगळी पब्लिक माझ्याकडे बघते. कुठं पण आता सगळी पब्लिक आपल्याकडेच बघते बा.
नेऊ नका.
मला बोल घरी जायचं बघ आता.
आता घरी जायचं, चल नेक्स्ट टाइम आहे आपण. अबे यो चॉईस घे, तुला काय हे बघ विजय असो, यो घ्यायचा तर यो घे बाबा.
चला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तू तू यो नको घेऊ, लालवाला घे ना.
रबर त्याला फाटले तो.
काय काय माहिती अवा डान्स तर आता डान्स करता भाई मला.
मी पण घेतला असता पण काय मी सिंगल आहे.
काय बोलला तू पण घेतला असतास? सिंगल आहे का? का भाई सिंगल भाई काय नाही, सिंगल असून चांगलं असतं लाईफ, चांगलं असते लाईफ सिंगल असलं तर असतेच.
एकत्र येऊन संघर्ष करा. लक्षात ठेवा, तुम्ही गुलामगिरी नाही, राज्य करते व्हा.
तर काय नाही विषय तो राहू दे. आता इथं आवाज काय जास्त येणार नाही काहीच, त्याच्यामुळं तर जाऊ आता घरी ट्राय करतो, कारण की भरपूर टाइम झाला आम्हाला. तर मी डायरेक्ट कामात आलेलो, तर डायरेक्ट निघू, बघू 10-15 मिनिटं थांबू. एक गेला माणूस कुठेतरी, कुठे गेला?
ये इकडे कोपऱ्यात गेले.
थांब भाई आपला भाई. ए बाबा चला जाऊ, आपला काम झाला, निघू मस्त आहे की भारी आहे.
चला आपलं काम झालेलं आहे.
मला येऊ आता आलो आम्ही निघाला, कारण की मजा आली जराशी, जराशी मजा आली मला, जराशी मजा आली मित्रांनो. आता नेक्स्ट टाइमला तो लास्ट 14 दिवस आहे,
14 दिवस एन्जॉय करू आपण.
14 दिवस एन्जॉय करू, कारण की बघा तुमच्या भावाने आणि बाई त्यासाठी घेतला, तर कोणासाठी नाही घेतला. काय लव यू भाई, बघा यो पण भाई लव you भाई, विषय काय नाही भाई, आपण सिंगल आहे, काय करणार भाई, सिंगलमध्ये लाईफ येते. तर जाऊ आता निघू, Life असते बेस्ट लाईफ, काय टेन्शन नसतं, काय नाही भाई.
Single life best life.
तर जाऊ दे. ही गाडी मला सांगा भाई, खरं आवडलं भाऊ, ही गाडी काय खतरनाक वाटते लुक ना.
गावात.
काय आहे 9137 नको MKT.
भाई, येतंय का नाही?
ए चल जाऊ, मला पण टाइम होतो बाबा. अरे चावी घे, निघू आपण पटापट. चला मित्रांनो, काय सांगू माहिती आहे का, निघतो आता आम्ही. काय आमच्या माहिती आहे का, एक मित्र येत नाही, मला नेक्स्ट टाइम येणार ना मी ह्याच्यावर बसणार आहे भाऊ. काय तरी ट्राय करू लवकर बघू कोणतरी आता तर ऋतिक येईल. ऋतिक, नेक्स्ट टाइमला कोण कोण येणार आपण?
तो मी, आर्यन आणि श्रेयस.
नाही का अजून 4-5 जण पोरं पाहिजेत, कारण की एन्जॉय मस्त आहे मित्रांसोबत फिरायला बाबा.
आणि तुम्ही पण या इथं.
स्टोरी टाकू आपण आता. तर जाऊ आता, निघू आता पटापट. चला मी पब्लिकमध्ये बाई, पब्लिकमध्ये पहिल्यांदा गेलो बाबा, मी ब्लॉग काढला कारण तर कारण अरे पहिल्यांदा बाबा पहिले.
ए, कितने का ये?
कितने का बच्चा? 60 रुपये.
50 में दे.
50 में दे छोटा, दे दे.
गुलाबी वाले दे, गुलाबी.
गुलाबी वाला दे दे बच्चा. भाई बघा लहान पोरं भाई मेहनत करतात भावानो. तुम्हाला एक सांगतो, एक गोष्ट सांगतो भावा, कामाला कधी लाजू नका भावानो. मी पण लय मेहनत घेतले भावानो. आता ह्यो तर भावानो, तर आपण बघू, तुम्ही पण मेहनत करत राहा. चला आता निघू आता पटापट, कारण की मामू विंबू असतील त्या साईडला. अरे भाई यो यो काय आहे, यो काय आहे भाई, काय यो मोठा
अरे ताईने बोलवलं.
तो बघा ते येले चाले करता भाई. तो बघ, तो आर्यन, तो बघ. ए तो तो बाबूचा नको, थव जोड, थव थव थव. आर्यन का जराशी आली म्हणजे बाबा
अच्छा आले पण काय कडकच होणार आहे भूतांचा हो भूतांचा.
भूतांचा हो, तुम्हाला वाटेल दुसऱ्याकडे तुम्ही लय आरामी पोर आहेत भावानो. तर जाऊ दे, निघू आपण.
बाबा.
बाबा नीट दे बाबा, एकुलता ये काय फुटला ना.
ताईची.
चला भेटू पुढच्या मिनी ब्लॉक मध्ये. चुकून मिनी ब्लॉग आला, चुकून Mini blog try double double मला बघावं लागतं ना, तर ब्लॉग काढू.
ताईने तिकडे बोलावलं उगा. वरात काय
तर आपला ब्लॉग इथंच बोलतो खतम.
आई जाणार आहे ना पप्पा.
अरे बाय बाय करा, चला बाय बाय. ऋतिक बाय कर, Bye bye.
ते घरचे भांडण होतात.
चला भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
बाई एक गेली तर आता हे तिथं लय झालंय र.
तर बाय बाय.